नांदेड जिल्ह्यामध्ये तर शान आहेच, पण महाराष्ट्रात आणि भारतात सुद्धा आपल्या माळेगाव यात्रेची शान आहे. दक्षिण भारतामध्ये सगळ्यात मोठी ही यात्रा भरणारी यात्रा आहे. इथं प्रत्येक प्रजातीचा तुम्हाला घोडा बघायला भेटेल, जनावर भेटायला बघतील, कुत्रे बघायला भेटतील, कोंबड्या, बकऱ्या, उंट, गाढव म्हणाल ते प्राणी इथं बघायला भेटतात. त्यासोबतच विविध प्रजा म्हणजे विविध समाजातले आणि जातीतले माणसंसुद्धा आपल्याला इकडे बघायला भेटतात. आणि इतका एक सांस्कृतिक कार्यक्रम हा माळेगाव आहे, धार्मिक आणि सांस्कृतिक. इथं सांस्कृतिक कार्यक्रम सुद्धा खूप छान होतात. आणि आम्ही दरवर्षी मागच्या कित्येक वर्षापासून आम्ही इथं येत आहोत. आणि हे आमच्या तालमीतले सगळे पैलवान आहेत, नवयुवक आहेत. आता उद्या त्यांच्या कुस्त्या आहेत, तिथं कुस्तीच्या दंगलीत सुद्धा हे जाणार आहेत आणि घोडे सुद्धा आहेत. आम्ही राजस्थानवरून पण घोडे आणलेले आहेत.
कुठल्या जातीचे आहेत?
आमच्याजवळ 18 घोडे आहेत, त्यापैकी एक 7 घोडे सिंधी आहेत, बाकी 4 एक मारवाड नसलचे घोडे आहेत आणि काठेवाड काही आहेत त्याच्यामध्ये. तर टांगा वगैरे आम्ही सगळं आवड म्हणून हे सगळ्या गोष्टी जपतो. आणि माळेगाव म्हणजे आपल्या जिल्ह्याची शान आहे, मराठवाड्याची शान आहे.
आशिया खंड.
हां, आशियामध्ये सगळ्यात मोठा दक्षिण भारतातला मोठा बाजार आहे माळेगाव म्हणजे. आणि याचा आम्हाला खूप गर्व आहे की आपल्या जिल्ह्यात हे म्हणजे उत्सव घडतो आपल्या इथे माळेगावमध्ये. आणि पुण्यावरनं सुद्धा आमचे मित्र आलेले आहेत इथं, ते पण भारतात सगळीकडे फिरतात, त्यांचा घोड्यांचा व्यापार आहे. आणि आमचे सगळे मार्गदर्शक आमचे काका आहेत, रविकिरण डोईफोडे, तालमीचे वस्ताद आहेत आणि जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आहेत. ते सगळे आमचे मार्गदर्शक आहेत, ते सगळ्यांना आम्हाला घेऊन ते चालतात. घोड्यांचा शौक हा आमचा पिढी जात आहे आमच्याजवळ, म्हणजे आजोबापासून पंजोबापासून आमच्याकडे घोडे, टांगे, बग्या वगैरे होत्या आणि त्या माध्यमातून आम्हाला सगळ्यांना हा आवड आहे आणि त्याच्यात काही हे नाही आहे.
<clears throat> माळेगाव यात्रा ही प्रतिवर्षी <clears throat> अत्यंत उत्साहानं आणि सर्वांचा सहभाग असलेली यात्रा ही एकमेव यात्रा आहे. हर एक व्यक्तीचा, हर एक थरातल्या लोकांचा या यात्रेशी संबंध आहे. आणि घोडे बाजार आणि जनावरांचा व्यापार इतका मोठा आहे आणि जिल्हा परिषद मार्फत मोठी कुस्त्याची दंगल आणि पशुप्रदर्शन या गोष्टी करून <clears throat> समाजामध्ये एक उत्साह निर्माण करतात आणि समाजामध्ये जे लोक जनावरं वगैरे पाळतात त्यांना प्रोत्साहनपर बक्षीस इथं दिल्या जातात आणि ही परंपरा चाललेली आहे. खंडोबाचं दैवत इथं फार मोठं आहे. कमी 30-35 वर्षापासून आम्ही येतो इथं. <clears throat> आता आमची जी आहे ते दुसरी पिढी सुद्धा हे पोरं तयार व्हायला लागले सगळे. <clears throat> तालीम आखाडा हे सगळे पोरं माझे आहे शिष्य आता हे नवीन तयार व्हायला लागले. उद्या आखाड्यामध्ये तालीमचं नियोजन हे <clears throat> Nanded जिल्हा कुस्तीगीर संघचा अध्यक्ष आहे मी. इथलं कुस्तीचं नियोजन आमच्याकडे दिलेलं आहे जिल्हा परिषद.
थोडं खाली, खाली खाली.
विवेकानंद,
हा सर.
मी विवेकानंद शेंडे.
हां.
पुण्यातनं इथं आज पहिल्यांदा या यात्रेला आलेलो आहे. उत्कृष्ट घोडे पाळणं, त्यांचं संगोपन करणं हा माझा पॅशन आणि शौक कायमच राहिला आहे. माझ्याकडे सुद्धा उत्कृष्ट दर्जाचे घोडे माझ्या आणि क्वालिटीच्या ब्रीड्स मी डेव्हलप केलेले आहेत चांगले. हा बाजार बघितल्यावर मला इतका आनंद वाटला की दक्षिण भारतात एवढा मोठा बाजार असू शकतो ह्याच्यावरती माझा विश्वास नव्हता. आणि बैल, उंट, बकऱ्या, शेळ्या, कुत्रे, गाढवं आणि विविध प्रकारची प्रजातीची माणसं आणि हे सगळं इतकं सुंदर बाजार भरलेला आहे की या बाजाराबद्दल कुठलीही तोड राहिलेली नाही आहे. सारंगखेडा जसा बाजार आहे पण तो लिमिटेड फक्त घोड्यांकरताच प्रसिद्ध आहे, परंतु हा बाजार मी स्पेसिफिकली बघताना मला आनंद वाटला की हर जाती प्रजातीचे लोक, प्रत्येक पशुपक्षी प्रेमी माणूस इथं येतो आणि बघतो. आज शैलेंद्र डोईफोडे यांचे मी घोडे, माझा जवळचा मित्र, माझे बंधू आहेत, त्यांचे मी घोडे बघितले, त्यांचे घोडे मी पहिल्यापासून बघत आलेलो आहे. इनफॅक्ट आम्ही सगळे एकत्रच घोडे खरेदी विक्री करतो, पुष्करपासून ते सारंगखेड्यापर्यंत. उत्कृष्ट जनावरं असताना सुद्धा पण आज बाजारात असंख्य शेतकऱ्यांनी चांगले चांगले जनावरं आणलेली आहेत की आम्हाला सिलेक्शन करताना आज आम्ही कन्फ्युजनमध्ये गेलेलो आहे की एवढा छान बाजार हा भरलेला आहे. या बाजाराबद्दल मी आता या पुढच्या आयुष्यात दरवर्षी इथं नक्की चक्कर मारणार, याबद्दल कुठलीही शंका मनात राहिलेली नाही आहे.
ओके.